जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आज संपूर्ण भारत देशामध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवसाचा औचित्य साधून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्या वतीने प्रत्येक वर्षी सुरक्षित सेवा बजावणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या चालकांचा पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस वर्ष सुरक्षित सेवा बजावणाऱ्या चालकांना बिल्ला व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येतो. याचाच भाग म्हणून कोल्हापूर विभागातील छत्रपती संभाजीनगर आगारामध्ये कामगार कल्याण मंडळ महाराष्ट्र शासन विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त चालक बाळासाहेब हिंदूराव कांबळे दिंडनेर्लीकर यांनी पंचवीस वर्ष विना अपघात सेवा बजावल्याबद्दल आगार व्यवस्थापक दयानंद पाटील यांच्या हस्ते बिल्ला व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. आगारातील दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस वर्ष सुरक्षित सेवा बजावणाऱ्या चालकांचाही गौरव करण्यात आला. चालक बाळासाहेब कांबळे यांनी सुरक्षित सेवा बजावली आहेच, त्याचबरोबर पंचवीस वर्षामध्ये इंधन बचत करून महामंडळाच्या इंधनावर होणाऱ्या खर्चात कपात करण्याचा प्रयत्न देखील केला. प्रवासी उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करत असताना प्रवाशांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी आपल्या बसमध्ये फिरते वाचनालय, वर्तमानपत्र, सुट्टे पैसे, मोबाईल चार्जिंग सुविधा, औषधे, प्रथम उपचार पेटी, सुईदोरा इत्यादी सुविधा प्रवाशांसाठी देत असतात. त्यांनी रस्त्यावरील अपघाताचं प्रमाण कमी व्हावं यासाठी इतर चालकांना प्रबोधनात्मक आदर्श वाहन चालक बना, अपघात टाळा हे पुस्तक लिहून त्याच्या दोन हजार प्रती वाटप केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश खांडेकर यांनी केलं. यावेळी वरिष्ठ लिपिक स्वाती कापसे, आगार व्यवस्थापक स्वप्नील पाटील, कार्यशाळा अधीक्षक राहुल पाटील, स्थानक प्रमुख सुरेश शिंगाडे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक आकाश सोनवणे, अनिल सुतार, वाहतूक नियंत्रक दीपक पाटील तसेच कार्यालय कर्मचारी, कारागीर, चालक, वाहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सुरेश केसरकर, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.